चांदवड वाकी खुर्द येथील मंडळ अधिकाऱ्याला लाच घेताना रंगेहात अटक नोंद मंजुरीसाठी मागितली लाच एसीबीची कारवाई चांदवड तालुक्यातील काळखोडे तालुका चांदवड येथे तक्रारदार यांनी जमीन खरेदी केली होती त्यांनी सात बारा उतार्यावर नोंद करण्याकरिता तक्रार यांनी तलाटी वाकी खुर्द यांच्याकडे अर्ज सादर केला असता तो मंडळ अधिकारी वर्ग तीन प्रवीण गणपत प्रसाद यांच्याकडे मंजुरीसाठी आला होता त्या प्रकरणाची चौकशीच्या अनुषंगाने तक्रारदार यांनी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मंडळ अधिकारी प्रवीण प्रसाद यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी तक्रारदार यांच्याकडे सदर नोंद मंजूर करून देण्याच्या मोबदल्यात दोन हजार रुपयांची मागणी केली त्याबाबत दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचासमक्ष पडताळणी केली असता मंडळ अधिकारी प्रवीण प्रसाद यांनी मागणी केलेली रक्कम पंचा समक्ष स्वीकारली म्हणून मंडळ अधिकाऱ्याविरुद्ध चांदवड पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीण येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे चे कलम सात गुन्हा दाखल करण्यात आलाय सदर कारवाई पोलीस अधीक्षक लाच लुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र नाशिक श्रीमती शर्मिष्ठा घरगे वाला मार्गदर्शनाखाली सापडा अधिकारी दाखल अधिकारी तपास अधिकारी अमोद सदाशिव वालझाडे संदीप हांडगे सुरेश चव्हाण विनोद पवार या पथकाने उत्कृष्टरित्या कामगिरी पार पडली या कारवाईने चांदवड तालुक्यात खडबड उडाली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागू चांदवड अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र बेल आयकॉनला प्रेस करा